नमस्कार मित्रांनो, बांधकाम कामगार योजना ही कामगारांसाठी अतिशय महत्त्वाची योजना आहे. आणि मित्रांनो, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती योजना काही कारणास्तव बंद करण्यात आली. मित्रांनो, त्यावेळेस बऱ्याच साऱ्या चर्चांना उधाण आलं होतं की बांधकाम कामगाराच्या नोंदणीकृत बांधकाम कामगार आहे ज्यांचे अर्ज हे सध्या तारीख जी आहे ही संपलेली नाही, ज्यांच्या अर्जाची सद्यस्थिती चालू आहे, त्या अशा कामगारांना 5,000 रुपये मिळणारे मानधन मिळणारे, म्हणजे एका वेळेस रक्कम ही 5,000 या कामगारांच्या खात्यावर येणार आहे, असं एक अपडेट आलं होतं. आणि त्यानंतर काही लाभार्थ्यांना ही रक्कम मिळाली देखील, परंतु निवडणूक विभागाने याच्यावरती आक्षेप घेतला होता आणि ही योजना तुर्तास जे वितरण व्हायला सुरुवात झाली ती 5,000 बांधकाम कामगाराच्या खात्यावरती, याला ब्रेक लावण्यात आलं. आणि अशी एक कामगारांसाठी महत्त्वाची योजना ही त्यावेळेस बंद करण्यात आली. परंतु आचारसंहिता संपली, निवडणुकीचे निकाल लागले, परंतु हे कुठल्याही पद्धतीने या पोर्टल पूर्ववत करण्यात आलं नाही, चालू करण्यात आलं नाही. आणि 5 फेब्रुवारी 2025 रोजी या पोर्टल सुरू करण्यात आलं. परंतु मित्रांनो, याच्यामध्ये काही अटी शर्ती या कामगार मंडळाने टाकल्या. त्यामध्ये जर आपल्याला नवीन जर नोंदणी करायची असेल तर त्याच्यामध्ये आपल्याला तालुक्याचे किंवा जिल्ह्याचे आपल्या बांधकाम कार्यालयाच्या जे ऑफिस आहे त्यामध्ये जाऊन आपल्याला एक त्या ठिकाणी तारीख देण्यात येते, डॉक्युमेंट घेऊन आपल्याला तिथं जायचं असतं आणि ते व्हेरिफिकेशन झाल्याच्यानंतर आपण पुढील अर्ज आपला पात्र करण्यात येतो आणि ती तारीख दिल्यानंतर आपल्याला त्या तारखेला तिथं हजर राहिल्यानंतर आपला अर्ज हा पुढील प्रक्रियेसाठी पात्र करून घेण्यात येतो. आणि अपॉइंटमेंट आपल्याला आपल्या जवळच्या नजीकच्या जे आपलं हे ऑनलाईन सेवा सेंटर आहे त्याच्यामध्ये आपण अर्ज केल्यानंतर आपल्याला अपॉइंटमेंटची डेट दिली जाते आणि त्या डेटला आपल्याला त्या बांधकाम कामगाराच्या ऑफिसला तिथं आपल्याला जायचं असतं आणि तिथं आपलं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर आपल्याला पुढचा अर्ज पुढील प्रक्रियेसाठी आपला पात्र करण्यात येतो. अशा काही अटी शर्ती याच्यामध्ये टाकण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही कामगारासाठी एक आनंदाची बातमी आहे मित्रांनो. परंतु जरी याच्यात काही अटी शर्ती टाकण्यात आल्या, हा मानसिक त्रास आता या आपल्या बांधकाम मित्रांना होणार आहे. परंतु पोर्टल सुरू होणं हे बी देखील फार महत्त्वाचं होतं. तर मित्रांनो, हे एक छोटंसं अपडेट होतं. आवडल्यास आणि मोठ्या आंदोलन या पोर्टल सुरू करण्यासाठी बऱ्याच जे आपले बांधकाम कामगाराचे जे अधिकारी असतील किंवा कुणी बांधकाम कामगाराचे जे नेते मंडळी असतील यांनी मोठ्या प्रमाणात हा प्रश्न रेटून धरला होता आणि अखेर त्यांच्या मागण्याला आंदोलनाच्या माध्यमातून उपोषण करून असे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे आंदोलन करून याला यश आलं आणि अखेर 5 तारखेपासून हे पोर्टल जे आहे बांधकाम कामगार योजनेचं हे पूर्ववत करण्यात आलं मित्रांनो. तर एक बांधकाम कामगारासाठी खास आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, याच्यातून आपले फॉर्म रिन्यू करणं असेल किंवा शिष्यवृत्तीचे जे फॉर्म असतील, रगडलेले इतर काही बाबी असतील, अशा सर्व बाबीसाठी एक ही आनंदाची बातमी आहे. आणि सगळं आपलं हे जे कामगाराचं जे योजनेचं आहे हे पोर्टल सुरू झाल्यामुळं या योजनेपासून जे लाभार्थी वंचित राहणार होते त्यांना एक आता एक नवीन दिशा मिळालेली आहे. मित्रांनो, एक छोटासा अपडेट होता. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. इथंच थांबतो, भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.